आता आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे साहेब आहेत. साहेब, काल भारंगी नदीला पूर आला, कळंबे आणि गुजराती बाग परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तुम्ही तुमची काय प्रतिक्रिया द्या?
खरं तर या ठिकाणी या गोष्टीला प्रशासन जबाबदार आहे. ही भारंगी नदी आमच्या ग्रामपंचायत हद्दीतून जाते आणि माझं स्वतःचं गाव हे ग्रामपंचायत कळंबा आणि बोरशेती आहे. या ठिकाणचे स्थानिक नागरिक हा जो या ठिकाणी जो बांधकाम केलेला आहे त्यावेळेस वारंवार जॉगिंग ट्रॅक जवळजवळ गेली चार ते पाच वर्षापासून आमचे स्थानिक नागरिक इथे प्रचंड प्रमाणात विरोध करतात. अनेक पदाधिकाऱ्यांनी याला विरोध केलेला आहे, परंतु तो विरोध डावलून त्यांनी ते बांधकाम केलं. त्यातच भर म्हणजे आता नगरपंचायतने सुद्धा या ठिकाणी जे काही वॉल कंपाऊंड आणि रस्त्याचं काम केलंय ते सुद्धा भारंगी नदीच्या पात्रात आहे. खरं तर पात्रापासून जवळजवळ एकशे फूट एकशे वीस फूट अंतरावर बांधकाम करू नये अशा प्रकारचे शासनाचे नियम असताना ज्यांच्या जबाबदारीमध्ये जे बांधकामचे डी ए असतील, एक्झिक्युटिव्ह असतील, त्याचबरोबर नगरपंचायतचे सी ओ असतील, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या तालुक्याच्या तहसीलदार त्या सुद्धा याला जबाबदार आहेत. त्यानंतर पाणीपुरवठा विभाग असेल, भातसा प्रकल्प विभाग असेल, या सर्वच या ठिकाणी पदाधिकारी या ठिकाणी हे अधिकारी याला जबाबदार आहेत. हे दोन्ही बाजूचं बांधकाम त्वरित तोडण्यात यावं अशा प्रकारे मी मागणी करतोय आणि जबाबदार जे अधिकारी आहेत त्यांच्यावर शासनाने कठोरात कठोर कारवाई करावी आणि हे बांधकाम त्वरित थांबवावं.
प्रकाश दादा, आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे आपल्या पक्षाचे आहेत. शहापूर नगरपंचायतीवर गेल्या दहा वर्षापासून आपली सत्ता आहे आणि इथल्या नागरिकांचा असा आरोप आहे का ठेकेदारांनी आणि नगर प्रशा नगरपंचायतच्या प्रशासनाने अवैध युती करून ही बेकायदा बांधकामं इथे उभारलेली आहेत, तर तुम्ही तुमच्या पक्षाच्या वतीने त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी कराल का?
निश्चित निश्चित जबाबदार जे पदाधिकारी जबाबदार जे अधिकारी असतील, प्रशासन अधिकारी, त्यांच्यावर निश्चितच कारवाई करण्याची आम्ही मागणी करू. नुकतंच माझं पालकमंत्र्यांचे जे पर्सनल सेक्रेटरी आहेत त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांनी प्रांत आणि तलाठी तहसीलदार यांच्याशी त्वरित संपर्क साधून या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी त्यांना पाठवलेलं आहे आणि निश्चितच आम्ही सुद्धा ही दोन्ही बांधकामं पाडण्यासाठी आम्ही प्रशासनाकडे आणि शासनाकडे मागणी करणार आहोत.